शेवटी टाकून द्यायची वेळ आली, मी जातो म्हणा लागले. शेवटी मलाच राहवलेलं नाही आणि मी त्यांना सांगितलं, सर रबर तेवढं बदला. रबर बदलल्यानंतर ते मॉडेल करायला लागलं. मग तेच मॉडेल मी काय केलं, फक्त ह्यांना येऊन सांगितलं, अरे दीपक या पद्धतीनं तू चंद्रग्रहणचं मॉडेल तयार करू शकतोस का? सांगितलं सांगितलं ह्यांनी आठ दिवस प्रयत्न करत होते. आठ दिवस प्रयत्न केल्यानंतर मला माहित होतं ते का होत नाही, पण मला बघायचं होतं हे आठ दिवसानंतर पण यांची यांची चिकाटी संपते का थांबते. तर आठ दिवस प्रयत्न केल्यानंतर अनेक रबर वापरून झाले, अनेक बॉटल्स वापरून झाल्या आणि हे चंद्रयानचं मॉडेल ह्या विद्यार्थ्यांनी तयार केलं. ह्या विद्यार्थ्यासाठी जोरात टाळ्या वाजवा, कारण जिद्द चिकाटी लागते कुठलंही संशोधन करत असताना. माझ्यापेक्षा गुरव सर जास्त सांगतील, तर याच्या पाठीमागे जिद्द चिकाटी लागते आणि ती जिद्द चिकाटी निर्माण करण्याचं काम आमच्या संभाजीनगर शाळेमध्ये सातत्यानं होत असतं. आणि हे सुंदर असं मॉडेल तुम्ही नंतर सुद्धा बघू शकता. झालं काय झालं? हां दाखवा ना, अजून काय असेल तर दाखवा. सर आहे वेळ, दाखवा दे अजून. हां ठीक आहे. आपण शेतामध्ये शेवटचे एकच बघूया. मगाशी त्या देवचंद कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ध्वनीची निर्मिती कशी होते एक छानसं मॉडेल दाखवलेलं होतं. या विद्यार्थ्यांनी दाखवलं की हवेच्या कंपनामुळे ध्वनीची निर्मिती होते. कंपन जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत ध्वनी निर्माण होत नाही. ही एक वस्तू आहे हात, ही दुसरी वस्तू आहे. मी फक्त हात समोर आणले तर ध्वनी निर्माण होत नाही. ज्यावेळी मी ह्या हातावरती हात मारतो, आपडतो, ज्यावेळी आघात होतो त्यावेळी ध्वनी निर्माण होतो. तर त्याच्यावरतीच आधारित सुंदर असा एक प्रयोग. शेतामध्ये तुम्ही साप बघताय, पण डोलणारा साप प्रत्यक्षात बघा, या विद्यार्थ्यांनी तयार केला आहे. डोलणारा साप मनोरंजक सुद्धा आहे आणि त्याच्या पाठीमागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. दाखव बाळ, हे बघा, ध्वनीच्या कंपनावर आधारित साप डोलत आहे. संकल्पना सोपी आहे, पण त्याच्या पाठीमागे कारण आहे कंपनी. पुढे पुढे समोर आहे, समोर आहे, विद्यार्थी लांब आहेत. पुन्हा एकदा दाखवा आणि आपण शेवट करूया. सुंदर असा छानसा प्रयोग. हा थांबायचा आहे. धन्यवाद सर. आमच्या शाळेच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीनं या ग्रामीण विज्ञान साहित्य संमेलनामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनाही देवचंद कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर संधी मिळाली. संधी दिल्याबद्दल चौगुले सर तुमचं, शेवाळे सर आणि इथं जे कमिटीचे जे सदस्य आहेत आणि विद्यार्थी कुर्ली ग्रामस्थ आहेत त्यांचे आभार मानतो आणि इथं आम्ही थांबतो.